श्री स्वामी समर्थ. रीडिंग सुरू कर सुरू करण्या अगोदर मी मी रीडिंग यासाठी करत आहे की तुमचं करिअर कोणत्या मार्गावर आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या नकारात्मक तुमच्या बिझनेसमध्ये तुमच्या करिअरमध्ये घडत आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत, कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होत आहे त्या गोष्टी कोणत्या आहेत, का कोणी व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये आता आहेत, हे आपण एनर्जी चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स जे आहेत त्यांच्यापर्यंत जी वाईट शक्ती आहे, निगेटिव्हिटी जी आहे ती लांब जाऊ दे, एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यापर्यंत येऊ दे, त्यांच्या मनाचे शुद्धीकरण होऊ दे. जे वाईट शक्ती, वाईट विचार, वाईट लोक जे आहेत ते त्यांच्यापासून लांब जाऊ देत, त्यांचं करिअरवर फोकस राहू दे, त्यांच्या आयुष्यामध्ये जे करिअरमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या व्यवस्थित घडू देत. श्री स्वामी समर्थ. रीडिंगला सुरुवात करूयात. इथे लव्ह लाईफचा काहीच संबंध नाही आहे, हे करिअरसाठी चाललेली आहे रीडिंग. करिअरमध्ये तुमच्या काय घडणार आहे, करिअरमध्ये कोणत्या गोष्टी नकारात्मक, कोणत्या नको आहेत त्या गोष्टी तुमच्या जवळ आहेत, कोणत्या गोष्टी तुम्ही करत आहात. Three of Cups, the Star, yes, the the World, Six of six of Wands, Page of Wands, the Lovers, Two of Cups, Tower moment, Ace of Pentacles, बॉटममध्ये आहे नाईन ऑफ पेंटिकल्स.
तर मी तुम्हाला एनर्जी सांगते पहिला. तुमची करिअरमध्ये आता सध्या तुमची ग्रोथ छान आहे. काही गोष्टीमध्ये टावर मोमेंट येऊन गेलेले आहे. बिझनेस ठिकाणी किंवा करिअरच्या बिझनेस किंवा स्वतःचा काही व्यवसाय तुमचा आहे ना, त्या ठिकाणी तुमच्या जास्त बिझनेस जास्त आहे, स्वतःचा बिझनेस जास्त असल्या आहे अशी एनर्जी दिसत आहे. पार्टनरशिपसुद्धा दिसत आहे. तीन लोकांमध्ये पार्टनरशिप आहे, दोन लोकांमध्ये पार्टनरशिप आहे. कोणी मिळून म्हणजे हजबंड वाईफ हे सुद्धा मिळून बिझनेस सुरू बिझनेस आहे त्यांचा, किंवा मित्र आणि मैत्रीण म्हणजे लेडीज आणि जेंट्स अशा दोघांची एनर्जी पार्टनरशिपमध्ये दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. रीडिंग सुरू कर सुरू करण्या अगोदर मी मी रीडिंग यासाठी करत आहे की तुमचं करिअर कोणत्या मार्गावर आहे, कोणत्या गोष्टी तुमच्या नकारात्मक तुमच्या बिझनेसमध्ये तुमच्या करिअरमध्ये घडत आहेत, कोणत्या गोष्टी तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत, कोणत्या पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या जवळ ठेवायच्या आहेत, ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होत आहे त्या गोष्टी कोणत्या आहेत, का कोणी व्यक्ती तुमच्या लाईफमध्ये आता आहेत, हे आपण एनर्जी चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स जे आहेत त्यांच्यापर्यंत जी वाईट शक्ती आहे, निगेटिव्हिटी जी आहे ती लांब जाऊ दे. एक पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्यापर्यंत येऊ दे. त्यांच्या मनाचे शुद्धीकरण होऊ दे. जे वाईट शक्ती, वाईट विचार, वाईट लोक जे आहेत ते त्यांच्यापासून लांब जाऊ देत. त्यांचं करिअरवर फोकस राहू दे. त्यांच्या आयुष्यामध्ये जे करिअरमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्या व्यवस्थित घडू देत. श्री स्वामी समर्थ. पार्टनरशिपमध्ये सुद्धा बिझनेस आहे असं सुद्धा दिसत आहे. अजून तुम्ही तुमच्या स्वतःवर खूप ग्रोथ केलेली आहे बिझनेसमध्ये. स्वतःच्या मेहनतीवर सगळं तुम्ही उभा केलेलं दिसत आहे. टावर मोमेंट म्हणजे काहीतरी संकट, नुकसान तुमच्या बिझनेसमध्ये येऊन गेलेलं आहे. नुकसान झालेलं होतं, तुम्ही ते परत काही गोष्टी मॅनेज करून परत ते गोष्टी सगळ्या सुधारल्या आणि परत तुमच्या करिअरला किंवा त्या बिझनेस थ्रू काही गोष्टी तुमच्या होत्या त्या परत मेंटेन करून चांगल्या ग्रोथ करून त्याला एक नवीन नवीन ग्रोथ दिलेली आहे चांगली.
जास्त तुम्ही बिझनेस थ्रू बिझनेसमध्ये किंवा जॉबच्या ठिकाणी जास्त काही गोष्टी तुम्ही एक्सप्लेन करत असाल किंवा जास्त काही गोष्टी तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करत असाल, त्या गोष्टी न सांगितलेल्याच बऱ्या आहेत. कारण प्रत्येक गोष्टी शेअर करणे हे इतकं सोपं नाही आहे. प्रत्येक गोष्टी तुमच्या ज्या गोष्टी सांगायच्या नाही आहेत त्या गोष्टी तुम्ही जर सांगत बसणे हे योग्य नाही आहे. हे तुमचं जास्त ओव्हर थिंकिंग होत आहे. हे ओव्हर थिंकिंग झालं नाही पाहिजे तुमच्या लाईफमध्ये. करिअरच्या दृष्टिकोनातून हे झालं नाही पाहिजे. बाकी काही नाही आहे. बाकी तुमचं सेटलमेंट सगळ्या व्यवस्थित आहेत, मॅनेज व्यवस्थित झालेलं आहे. पण भविष्यात जाऊन तो बिझनेस किंवा तुम्ही जॉब ज्या ठिकाणी करत आहात तिथे तुम्हाला ग्रोथ चांगली मिळणार आहे. येत्या तीन वर्षात तरी नक्कीच नक्की तुम्हाला यामध्ये ग्रोथ चांगली मिळणार आहे. Aries, Leo, Sagittarius, water signs सगळे आहेत. पण टावर मुवमेंट तुमचं नुकसान खूप झालेलं दिसत आहे. हे ना तुमचं नुकसान खूप झालेलं आहे आणि परत शून्यातून उभा परत तुम्ही राहिलेला आहात. जॉबसुद्धा तुमचा गेलेला दिसत आहे. नोकरीच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला खूप त्रास झालेला दिसत आहे. पैसे तुम्ही इन्व्हेस्ट परत रे परत तुम्ही ते सगळं बिझनेसमध्ये पैसे परत गुंतवलेले आहेत, हे सुद्धा एनर्जी दिसत आहे. कुणाचा शेतीमध्ये इन्व्हेस्ट.